नमस्कार, जय मातादी, जय महाकाल. ए हे कॅमेरा पुस बरं प्राची.
बरोबर तर.
आता झालं क्लिअर. सर्वांनी कमेंट करा, जय मातादी, जय महाकाल सर्वांना.
बरोबर.
नमस्कार मंडळी, या लाईव्हला पटापट. <laughs> सब लाईक कमेंट सुपर चॅट करा. <laughs> नमस्कार दादा, पिन करून टाकू का आपण ही कमेंट? नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. बोल दादा, झालं जेवण? नाही फराळ. <laughs> जेवण नाही फराळ. या सर्वांनी पटापट लाईव्हला. कुठे गेली मंडळी तर? फराळ केला? हा फराळ केले दादा.
झाले कमी आहे.
हो बघू थांबा.
यायचे आहेत.
या सर्वांनी पटापट लाईव्हला. कुठे गेले मंडळी तर? माझं जेवण झालं. <laughs> उद्या अष्टमी आहे ना दादा? इकडे तर उद्याच आहे अष्टमी. तुमच्याकडे अष्टमी आहे आज? मी उद्याच करणार आहे अष्टमी. अष्टमी नवमी उद्याच आली आहे.
नवमीची असतात आरत्या. हो, पण उद्या अष्टमीच आहे. अष्टमीचा मुहूर्त उद्याच आहे. रामकृष्ण हरी. रमेश दादा, विक्रम दादा नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये, या पटापट. <laughs> जय मातादी, जय महाकाल सर्वांना. कमेंट करा दादांनो सर्वांनी छान छान. झालं का सर्वांचं जेवण? सर्वांचं जेवण झालंय का? आज मोरपंखी कलर आहे देवीचा, <laughs> म्हणून मी मोरपंखी कलरची साडी घातली आज. लाईक डन तीन नंबर मनोज दादा, धन्यवाद. सर्वांचे स्वागतम स्वागतम लाईव्ह मध्ये. सर्वांनी पटापट कमेंट करा. श्रीलंकन कोणत्या वारी येते? श्रीलंकन काय माहित. तुम्हाला काही काम नसतं का? जेवणाशिवाय नवरात्र चालू आहे ना. कोणाला म्हणतात रामचंद्र दादा? माझे दररोज उपवास नसते ना, मी पहिल्या दिवशी आणि अष्टमीला फक्त. सर्व दादांनी अं, सर्व दादांना नमस्कार. सर्वांनी पटापट कमेंट करा. बोला बोला दादांनो, सर्वांना नमस्कार. जय माता दी, जय महाकाल. कमेंटच तर करत नाही, कमेंट करा ना दादा. लाईक करा सर्वांनी. मनोज दादा धन्यवाद. ताई नवरात्र चालू आहे, फराळ झाले का हे सांगायचं पाप पडते ना, असं म्हणायचं नाही. अच्छा अच्छा, हो का? हा, <laughs> अच्छा अच्छा, ठीक आहे, समजलं. आता नाही म्हणणार मी. <laughs> दसरा अकराव्या दिवशी येतात. अं, उद्या नवमी, परवा मंगळवार, बुधवारला येत असेल दसरा. बुधवार की गुरुवारला आहे दसरा? ताई आता हे बघा ना, नाकामध्ये किती शिवून दिसायला मग. अच्छा हो का विष्णू दादा, अच्छा अच्छा. <laughs> आज आज ही पैठणी आहे म्हणून मी नथ घातली मुद्दाम, नाहीतर नाही घातली असती.
मी फक्त माझ्या भीमाला मानतो. जय भीम, जय शिवराय ताई. लाईक. धन्यवाद दादा. जय भीम, जय शिवराय. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सर्वांनी छान छान कमेंट करा. अस्सल मराठी मोडी लुक ताई. <laughs> हो, आज अस्सल मराठी मोड लुकच केलं दादा मी आज. कॉमेडी अनास कॉमेडी. नमस्कार नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सर्वांनी पटापट कमेंट करा. दुरून दिसत नाही ना कमेंट बरोबर. <laughs> लाईक केलं बघा. हा, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. अप्रतिम ताई एकच नंबर. धन्यवाद. <laughs> बोला बोला, सर्वांनी कमेंट करा हो, छान छान कमेंट करा. आणि सर्वांचं सहर्ष स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बाकी मंडळी कुठे गेली तर काय माहित. असा लुक मध्ये बसलं लाईव्ह वर तर कुणाला वाईट कमेंट करणार नाही ताई. ओ दादा, तरी करतात, तरी करणारे करतातच, काय करावं, जाऊ द्या, आपण ते विषयच नाही काढू. <laughs> बालू दादा माझं वय हम्म थर्टी नाईन रनिंग. जेवण झालं का? झालं जेवण? हिंमत होणार नाही ताई कोणाची वाईट कमेंट्स करणाऱ्याची. हो का दादा, बघू मग. <laughs> व्यंकटेश्वर दादा माय लाईक. धन्यवाद. संतोष काळे दादा नमस्कार. दसरा आणि महात्मा गांधी जयंती दोन तारखेला आहे. हो का प्रियंका ताई, दोन तारखेला येते ना? अच्छा अच्छा. हो, अजून काय रे राज, कुठून आहात? नागपूरवरून आहे मी. अनाशु माने दादा बोला. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सर्वांनी पटापट कमेंट करा, लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा दादा. सर्वांना जय मातादी, जय महाकाल. नमस्कार जमील भाई. हा जमील मोमीन भाई. हा हा, सॉरी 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 दादा, हा तुमच्या कमेंटकडे लक्ष नाही आलं. <laughs> प्रियंका वहिनीने नमस्कार केलं आणि माझ्या सु माझ्याकडून सुद्धा नमस्कार आणि जय मातादी, जय महाकाल. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती. कसे आहात सर्वजण? झाले का जेवण सर्वांचे?
Welcome दादा, welcome. सर्वांनी छान छान कमेंट करा मराठी ताईला. <laughs> झालं झालं झालं. अरुण दादा बोला. नमस्कार, जय माता दी, जय महाकाल. प्रियंका वहिनी, ताई गाणी म्हणा. कोणते गाणे म्हणू मुकेश? <laughs> गई दिन चढी मेरी अंबे, ला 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 ला, आरती हो जय शेरोवाली. नागपूरवरून रामकिशन दादा, नागपूरवरून नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा दादा तुम्हाला पण. सेम टू you. यालाच म्हणतात मराठमोळी लेवा शृंगार. धन्यवाद. <laughs> मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागतीच्या भारी, <laughs> बायको पाहिजे नखरेवाली. ए ये ना तर मुकेश, ये जेवण करायला ये. झालं झालं जेवण झालं भाईजान. ये भाऊ आपले असतात तेच भाऊ लाईव्हला लाईक करतात. हो का प्रियंका वहिनी? हम्म. मग आपले भाऊ नाही का इथं लाईव्हला लाईक करायला सांगा. <laughs> या भेंडीची भाजी आहे आज. खूप छान गाणं म्हणतात ताई तुम्ही. हो का दादा? येत चला, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. ओळखा मला. हो मुकेश दादा, ओळखलं असेल. मुकेश नाही कोणकेचं गाणं म्हणू का आपण? सांगा तुम्ही दादा, कोणक्याचं गाणं म्हणू म्हटलं सांगा. का नाही ओळखणार तुला? <laughs> प्रियंका वहिनीला ओळखतील नाही असं हो हो चाललंय का? मुकेश दादा, जय भीम. दादा नमस्कार, जय माता दी, जय महाकाल. सर्वांचं सहर्ष स्वागत. सर्वांना नमस्कार. सर्वांना मानाचा मुजरा मध्ये चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे दादांनो. सर्वांनी छान छान कमेंट करा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय जय शिवराय, जय संविधान. ब्लर दिसत आहे? अरे देवा.